कलेचा वारसा फक्त पुस्तकी नाही, तर तो हातांच्या कौशल्यात, मनाच्या श्रद्धेत आणि पिढ्यानपिढ्या चालत असलेल्या परंपरेत सुद्धा असतो. अशीच एक प्रेरणादायी गोष्ट आहे कोकिसरे बांधवाडी येथील मेस्त्री कुटुंबाची. हे कुटुंब गेली अनेक दशकं आपल्या पारंपरिक कारागिरीच्या माध्यमातून कलात्मक वारसा जपत आहे. पाहूयात. वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे बांधवाडी येथील मूर्ती कलाकार अमोल मेस्त्री यांची मूर्तिकार म्हणून वेगळीच खासियत आहे. आई, पत्नी आणि स्वतः अमोल मूर्ती घडवण्याचं काम करतात. मेस्त्री कुटुंबाची ही कला केवळ व्यवसायासाठी नाही, तर हे त्यांचं श्रद्धास्थान आहे. लाकूडकाम, मूर्तिकला, वेल्डिंग यामध्ये त्यांची खास ओळख आहे. आजही हे कुटुंब पारंपरिक पद्धतीनेच काम करतं आणि प्रत्येक कामात हातांची सफाई, डोळ्यांची अचूकता आणि मनाची एकाग्रता दिसून येते.
गणेश चतुर्थी जसजशी जवळ येऊ लागली आहे तशा आपण पाहिलं तर गणेश चित्रशाळा ह्या गजबजू लागलेल्या आहेत. त्याचं गणेश मूर्ती बनवणे असेल, त्याचे चित्रकाम, रंगकाम असेल, अशा विविध कामात इथले जे मूर्तिकार आहेत ते आता रममाण झालेले आहेत आणि त्यांची लगबग आहे ते आता गणेश मूर्तींचं अंतिम टप्प्यातील काम करण्याच्या उद्देशाने ही मंडळी सगळे काम करत आहेत. आणि अशाच चित्रशाळांमध्ये आपण वेगवेगळ्या तालुक्यात येत आहोत. आज आपण वैभववाडी तालुक्यातल्या कोकिसरे येथील अमोल मेस्त्री यांच्या चित्रशाळेत आलेलो आहोत. गेले 3 पिढ्या ही यांची चित्रशाळा सुरू आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या ह्या चित्रशाळा चालवतात आणि म्हणजे सासरे असतील, आपले पती असतील, यांच्या कलेत त्यांचा देखील हातभार मोठा आहे. आत्ता आज त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. अद्वैता मेस्त्री म्हणून आहेत आपल्यासोबत. या चित्रशाळेत जवळजवळ 150 गणपती बनवले जातात आणि आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर कोल्हापूर येथे देखील या चित्रशाळेतले गणपती आहेत ते जातात. शाडू मातीच्या आहेत, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती देखील या चित्रशाळेत आहेत आणि अगदी सुबक मूर्ती या चित्रशाळेत बनवल्या जातात. आणि हे कशा पद्धतीने ही चित्रशाळा नावारूपास आलेली आहे आपण हे या मेस्त्री मॅडमकडून जाणून घेणार आहोत. मॅडम, प्रथमतः आपलं कोकणसाद लाईव्हमध्ये स्वागत. गेली 3 पिढ्या आपली ही चित्रशाळा सुरू आहे आणि या चित्रशाळेत तुम्ही देखील काम करताय आणि तुम्ही मूर्त्या घडवताय. कशा पद्धतीने ही मूर्तिशाळा तुमची नावारूपास आली आहे आणि कशा पद्धतीने या चित्रशाळेमध्ये कामकाज चालतं, काय सांगाल?
मी अद्विता सुतार. माझ्या सासऱ्यांपासून, आजी सासऱ्यांपासून ही शाळा चालू आहे. त्यानंतर माझे सासरे चालवायचे, आता माझे मिस्टर चालवतात. माझ्याबरोबर सासू, माझे मिस्टर, मी, आम्ही सगळे असतो. आणि आमच्याकडे 150 गणपती असतात. POPचे पण गणपती असतात, शाडू मातीचे गणपती असतात. आणि ते गणपती आम्ही कायम चालू ठेवू याच्यापुढे.
तुम्ही देखील कलाकार आहात, तुम्ही मूर्ती बनवतात. आपण जर पाहिलं तर या क्षेत्राकडे कसं तुम्ही वळलात आणि या कलेची आवड तुम्हाला केव्हापासून लागली?
मला लग्नाआधी काहीच हे माहीत नव्हतं. लग्नानंतरच मी सगळं इथे येऊन माझ्या मिस्टरांनी मला शिकवलं आणि आता आवडते मला हे काम.
आता तुम्ही मूर्त्या बनवताय, अगदी मूर्तीच्या साईज आपण पाहिली तर छोट्या छोटी केवढी साईज आहे आणि अगदी मोठ्या मूर्त्या देखील आहेत.
दीड फूट. हो, 5 फूट, 5-5.5 फुटापर्यंत आहेत.
या ज्या तुमच्या चित्रशाळेचा शुभारंभ किंवा कामकाजाला सुरुवात केव्हा होते?
जून महिन्यापासून सुरुवात करतो आम्ही काम.
कशा पद्धतीने कामाची सुरुवात असते आणि हे सगळं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीने केलं जातं?
कशा पद्धतीने म्हणजे सगळं मातीकामापासून सगळं माझे सासू आहेत त्या माती मळतात. आम्ही गणपती काढतो साच्यातून, साचा आणतो, मालवणसून आणतो, नांदगावसून आणतो, असे वेगवेगळ्या ठिकाणाहून साचा आणतो, घरी गणपती बनवतो.
आपण पाहिलं तर आता जसं युग बदलत चाललं, हा ट्रेंड देखील गणपतींचे बदलत चालले, प्रत्येकाच्या मागण्या वेगवेगळ्या असतात, ते कशा पद्धतीने पुरवल्या जातात, त्या मागण्यांची पूर्तता कशा पद्धतीने तुमच्यामार्फत केली जाते?
ते आता जसे गणपती लोकं सांगतात, लोकांना आता समजलं की आम्ही माझ्या मिस्टरांकडे जसे गणपती सांगतो तसे करून मिळतात. मग ते साचा आणतात, जसे आता लोकं सांगतात तसे त्या प्रकारे ते हाती गणपती बनवतात, त्यामुळे त्यांना काही शक्य होतं, कसंही बनवतात, जसे लोकं सांगतात तसे ते बनवून देतात गणपती.
तुम्ही देखील मूर्ती बनवता, कशी आहे या मूर्ती बनवण्याची या कलेबद्दल काय सांगाल?
हो. कला म्हणजे मला हाती गणपती बनवता येत नाही. मी साच्यातून गणपती काढते, नीट वगैरे करते, सांधे वगैरे सगळं भरून काम करते, रंगकाम पण करते. फक्त जे हाती गणपती बनवतात ते येत नाही. रेखणी काम माझे मिस्टरच करतात, बाकी कोण आम्ही करत नाही. बाकी सगळं काम करतो.
या एकूण आपण जर मूर्ती घडवणे किंवा मूर्तीच्या अगदी कलर कामापासून तुमच्या कुटुंबातली कोण कोण व्यक्तींचा याच्यात सहभाग असतो आणि कशा पद्धतीने या कामाचं नियोजन आपण केलं करता?
ते आम्हीच असतो आणि त्यांचे मित्र वगैरे कोणी येतात आणि नाहीतर आम्ही तिघंच असतो काम करायला.
आपण जर पाहिलं तर स्त्री म्हणजे चूल आणि मूल याकडे असे पाहिलं जातं. तुम्ही हे सगळं चूल मूल सांभाळून देखील तुमची कला जोपासताय, त्याबद्दल काय सांगाल?
आता माझं बाळही छोटं आहे, त्यामुळे तेही इथे करायला देतच नाही काम, पण आम्ही त्याला आतमध्ये ठेवतो आणि जेव्हा त्याचं खाण्याचं वगैरे सोय असते ते आम्ही सगळं खाणं वगैरे भरवतो आणि नंतर आम्ही कामाला सुरुवात करतो.
आताच्या तरुणांना किंवा महिलांना तुम्ही काय संदेश द्याल? बाबा ही तुम्ही जी कला जोपासताय, आपण पाहिलं तर बऱ्याच महिला असतील किंवा तरुण तरुणी असतील, एक तर सोशल मीडिया असेल किंवा इतर TV channel असतील, यांच्याकडे बघण्याकडे, या दृष्टिकोनाकडे किंवा या गोष्टींकडे त्यांचा कल असतो. तुम्ही तुमची कला जोपासताय, 2-3 महिने ही कला अगदी काटेकोरपणे करून इथले ज्या मूर्त्या आहेत त्या घडवताय, मग तुम्ही त्या महिलांना किंवा तरुणींना काय सांगाल?
आत्ताच्या महिलांना मी एवढंच सांगेन की फक्त मोबाईलवर आणि टीव्हीवर सगळ्याच बायका राहतात असं काही नाही, पण ज्या असतात त्यांनी आपल्या अंगी जी कला आहे, कुठलीही कला असो, शिवणकला, ही अशी मूर्तिकला, कुठलीही कला असो, ती मोबाईलवर किंवा टीव्हीवर न राहता ती आपल्या अंगी जी कला आहे ती त्यांनी करून दाखवावी.
जग डिजिटल होत असताना या कुटुंबानं हातांची ही कला जपली आहे. त्यांच्या मूर्त्यांना केवळ गावातच नाही तर आज दूरदूरच्या शहरातून मागणी आहे.
या मेस्त्री कुटुंबात एक नव्हे तर अनेक कलाकार आहेत. आपण आता आपल्याबरोबर अद्वैता मेस्त्री बोलत होत्या, त्यांच्या सासूबाई शुभांगी मेस्त्री ह्या देखील कलाकार आहेत. ह्या जशा इथे सासरी गणेश मूर्ती बनवतात तशा माहेरी असल्यापासून अगदी लहानपणापासून देखील त्यांनी मूर्ती बनवल्या. त्यांचा देखील आपण अनुभव या निमित्ताने जाणून घेणार आहोत. काय सांगाल, ह्या इकडे सासरी देखील तुमची चित्रशाळा आहे, माहेरी असताना देखील तुम्ही चित्रशाळा तुमची होती. हा एकूण जो प्रवास आहे आपण जर पाहिलं तर कशा पद्धतीने यात बदल होत गेलेले आहेत आणि या बदलाबाबत काय सांगाल?
पहिली माती ना चेचूची असायची, आता माती चेचूची नाही, आता मळूची असता, पण त्याच्यात आशीट असता, हात बीत ना पाय बी फणफणतं. आणि नंतर मग मी पण करायचं असं माती छाच्यातलं काढून नीट नीट करायचं सगळा, काय रंगा बिंगापासून सगळा मी करायची एकटी. बोरचेपासून गणपती मी स्वतः एकटीने लिपायचं, पण आता म्हाका ते झेपत नाही गणपती. तरी मी 2-3 वर्ष गेले. आता ह्यांचा लग्न झाला त्यापासून मग मी हळूहळू टाकूनच दिले गणपती असे करूचे. म्हणजे मी आपली माती मळायची, तसंच कोण नसला तर मी लिपायचा थोडंसं असं आपलं, पण हाती नाही, पण असं छाच्यातलं काढायचं, नीटवाट करायचं, सगळं काय करायचं. पण आता मी काय झेपत नाही, त्या कारणानं आता ही दोघाजणा करते.
तुम्ही इथे या चित्रशाळेत काम केलं आहे, पण माहेरी असताना म्हणजे तुमच्या लग्नाच्या पूर्वी देखील तुम्ही तुमच्या वडिलांच्या घरी काम केलेलं आहे. तिथे कशा पद्धतीने मूर्ती बनवल्या जात होता आणि तो काळ कसा होता आणि आताचा काळ कसा आहे?
तो माती उंबळत घालून ती मळायची, ही करायची, झेजरायची, झेजरून ती मग पुन्हा मळायची आणि नंतर त्याच्यानंतर आम्ही हाती लिपायचे थोडे, तेव्हा छाच्या नव्हते. पण आता आता छाच्या झाल्या. तर पहिलं आम्ही हातीच लिपायचं, म्हणजे लहान लहान असायचं, बहुधा पिवदांचं सगळ्यांचं असं एवढं एवढं लहान लहान असायचं. आता मोठे गणपती आता एकदम मोठे झाले. आता मग आता मी ते सगळं तिकडनं ते नवऱ्याकडं आल्यावर मी नवऱ्यानं पण मला शिकवलं, म्हणजे शिकवायचं म्हणजे मी एकटा स्वतःच करायचं, नवरा पण नाही माझा असायचा असं, तो आपलं असं फिरतेवरच असायचं, हाणून टाकायचं, पण लहान लहान छाच्या असायचं, मोठं एवढं नसायचं असं.
माहेरात असताना तुम्ही ज्या मूर्त्या बनवत होता त्यावेळी वापरले जाणारे कलर आणि आताचे कलर आहेत त्याच्यामध्ये काय फरक आहे आणि त्यात काय बदल झाला?
पूर्वीचं म्हणजे हे फकी असायची, ती उंबळत ठेवायची 4-8 दिवस, मोगली दाणा, हे अब्रक, हे सगळं आम्ही उंबळवून ते नंतर नाचण्यात घालून ते मळून ते फकिये तयार करून त्याच्यात ते कलर टाकायचं आणि मग नंतर ते आम्ही ब्रासने मारायचं. बरासा पण तेव्हा पहिली नव्हती एवढी, अशी आपली मारायचं आणखीन हे पण हे असंच उठाव दिसायचं गणपती. पण तेव्हा आता साधा, आता साधे ह्या होता, आता साधा नाही, आता सगळा ह्याच्यावर आता पहिलं पंप होतं सायकलचं, ते सायकलच्या पंपाने आम्ही रात्रभर मारायची, रात्रभर, दिवसभर पण नाही, रात्रभर ते मारायचं. आणि मग दिवसभर रातभर आम्ही त्या गणपतीचं जे अन्न पण आम्ही गोड खायचा नाही काही असं.
ते त्यावेळेचे गणपती बनवायला किती वेळ लागत होता आणि आताचे गणपती बनवायला किती वेळ लागतो?
आताचे म्हणजे आता सगळा नकली झाला हो काम, म्हणजे आता सगळा ह्याचाच झाला, नकलीच झाला. आता तसा नकली नव्हता, इतका हार तुरं नव्हतं गणपतींका. आपलं जरा जरा घातला झाला मोकळा, चारच दागिनं हातापायातना घातला, गळ्यात टाकला की मोकळा. आणि आता हार तुरं त्यांका किती ह्या किती ते तुमका माहितीच हा. मग आता ते वेगळाच झाला, आता तसा नव्हता पूर्वीसारखा, आता काहीच नाही राहिला.
त्यावेळची आपण जी जर बघितली तर गणेश मूर्तींची किंमत असेल, म्हणजे आता मूर्तीची किंमत एकतर करू नये, पण त्यावेळीचा जो भाव होता आणि आताचा जो वाढलेला दर असेल त्याचा परिणाम किती झाला आहे मूर्तींच्या किमतींवरती?
मूर्ती म्हणजे आता जवळजवळ ते तेव्हा 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपयापर्यंत गणपती जायत होतं. आता 2 रुपये खरं, आता 2000वर गेली गाठा. एवढ्याशा मूर्तींवर ना 2000 रुपये, आणि तेव्हा एवढ्याशा मूर्तींवर ना 2 रुपये, 1 रुपयापर्यंत मी गणपती दिलेलं माणूस आहे, 1 रुपयापर्यंत पूर्वी. तेव्हा माझे वडील होते, चुलते होते, तेव्हा आम्ही एका रुपयापर्यंत दिलं ढबू पैशापासून. आणि आता ते ढबू पैसे तर दिसत पण नाही.
बरोबर. आपण जर तुम्ही पाहिलात की तुमच्या गणेश मूर्ती आता मुलगाही सगळे सांभाळतोय तुमच्या पतीच्या नंतर, पुढच्या पिढीत ही जी कला आहे ती कशा पद्धतीने त्यांनी अंगीकारली पाहिजे त्याबद्दल काय सांगाल?
आणखी काय म्हणजे आता हीच करणार हे. आता हे आम्ही आता ह्याचा काय पुढची वर्षी काय आपल्या काय झेपणारच नाही आहे. यंदा आपला टुकटुक टुकटुक झाला. आता ही दोघाजण आता करणार, दोघावा नवरा बायको, माझं मुलगो सून, आणि आता नातू पण शिकलो हा. नकावरो असून तो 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 दुखू करता. हां, तो दुखू बापसाबरोबर सगळा अगदी करूक लागता, जरा जरा इसकटणार, खंय काही लावणार, हातपाय लावूक लागणार बापसा असा.
या चित्रशाळेत कशा पद्धतीने काम केलं जातं? तुमचा मुलगा आणि सूनबाई कशा पद्धतीने काम करतात आणि किती महिने हे काम सुरू असतं?
आता ही 2-3 महिने तर अगदी व्यवस्थित हेच बसवतच लागतात. 3 महिने अगदी खंय जाऊक नको, कामाक नाही, काजाक नाही, काही नाही. फक्त हे गणपतीची मूर्तीच फक्त बनवीत राहता. पण तो एकटो तो करता आणि नंतर मग ती असता सगळा करूक ती असता, चाचा भरूक असता, पुन्हा आपलं सांधं भरणार, हातपाय काढून देणार आणि तो मग लावता. म्हणजे कसं हा आपण व्यवस्थित तो लावता सगळा. आणि कला बिला सगळी तिचीच हा. स्वतः हाती बनवता, मोठं 5-6-6 फुटाचं, 5 फुटाचं तो एकटोच बनवता, सगळा तो करता. हां, पण तो 10-20 मिनटात पण करू शकता. आणि तो उभा उभ त्यांना 15-20 मिनटात गणपती उभं केला बिन बघता. हां, एकदाच फक्त बघितला आणि मग नंतर त्यांना सगळं ते हे हाती त्यांना स्वतः घेतला. मग त्याच्या हां तो त्याच्या अंगात सगळी कला हा सगळा तो करता. आणि आमका कोणाची मदत नाही, काय नाही, फक्त आम्ही तिघाच जणं असता.
मी घरात सगळं सांभाळलं आहे तर ही दोघा जणांची करते असं लहान मुलगो म्हणून.
तुम्ही जसं तुमच्या माहेरी गणेश मूर्ती बनवण्याचं काम करतो, तर सासरी आल्याच्या नंतर देखील तेच काम तुमच्या पतींना मदत करायला केला.
हां,
आता तुमची सून करते, त्या सुनेबद्दल काय सांगाल?
सून पण करते सगळा घरी घरी सगळा ह्या करून ती मग नंतर ती नवऱ्याबरोबर पण करू लागते सगळा काम. घरात पण मुलांना भरवायला ह्या करू का म्हणजे जरा तो ह्यो आहे ना लहान आहे ना अजून, म्हणून तो पण सगळा करता. ती सगळा अगदी व्यवस्थित करता. ती आता ती सगळा आता कलर काम पण तिनंच बहुतेक केला ना कलर काम सुने. आणि आता पण ती करणार सोनेरीपासून सगळा तिचाच काम. बाकीचा ह्या सगळा मोठा मोठा अगदी ह्याचा काम आहे ना तो सगळा माझं मुलगो करता. आणि बाकीचा काम मग हे आता रंगकाम सगळा ह्या त्या सोनेरीपासून सगळा सून करता. मी काय त्याच्यात नाही, म्हणजे काय माझा हातबीत कापाडतात. आता मी त्याच्यात नाही 2 वर्षा. अजून होय मी मातीकाम करते, मी सगळा मातीकाम सगळा करते मी. मातीकाम त्यांका जमत नाही करू का. आणि मी मातीकाम केलेलं त्याका आवडता, दुसऱ्यान कुणी गडी पडी केला तरी त्याका आवडत नाही अजिबात. हां,
आता आजी तुझं वय किती झालं?
तरी असंच काय माहिती आता बाबा पहिला आता माका काय समजत नाही, तरी असंच 50 एक वय आहे मग 60 असत.
ओके.
जगा मी आता तेवढं ह्या करते. आता आता आपल्या बाबा नाही झेपतच नाही. नाही तर पहिले मूर्ती उकलायच्यो न्यायच्यो हायना माती मी बोरचेत न्यायची, जवळजवळ 10 किलो माती मी घेऊन जायची चलत. बोरची काय थोडी लांबा, तेवढा मी तेवढी माती आणून तेवढा घरात पुन्हा करायचा. आम्ही दोघाच जण नवरा बायको असायची, माझं घरवाले आणि मी दोघा जण. ही मुलं नव्हती मला.
यांच्या कामाला एक वेगळीच चमक असते. साचेबद्ध गोष्टींपेक्षा यांचं काम जीव लावून केलं जातं, म्हणूनच पुन्हा पुन्हा ग्राहक त्यांच्याकडेच येतो.
कोकिसरेतल्या ज्या मूर्तिशाळेत आपण आलो आहे त्या मूर्तिशाळेतले मेन कलाकार म्हणजे मुख्य कलाकार आहेत ते अमोल मेस्त्री आहेत. त्यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. आपण त्यांच्या फॅमिलीशी आपण बोलताना त्यांच्या आई बोलल्या, पत्नीने पण देखील चांगली माहिती दिली. आपण आता थेट या कलेबाबत अमोलचं काय म्हणणं आहे, अमोलने ही कला कशा पद्धतीने जोपासली आहे ते त्यांच्याकडून जाणार. अमोलजी, आपण ही चित्रशाळा तुमच्या आजोबांपासून चालत आलेली आहे. तुम्ही देखील ही अगदी यशस्वीपणे चित्रशाळा सांभाळताय. दरवर्षी या चित्रशाळेत गणपतींची वाढ होते. कशा पद्धतीने ही चित्रशाळेचा हा जो काय नावारूपास येते, कायापालट होतोय, हे कसं तुम्ही करताय, याचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातं?
नमस्कार, मी अमोल पांचाळ. ही शाळा जी आहे ती माझ्या आजोबांच्या वडिलोपार्जित आहे. माझे वडिलांनी चालवली, त्याच्यानंतर मी चालवतो आहे. जवळजवळ मी 14 वर्षाचा होतो त्यापासून ही शाळा माझ्याकडे आहे, म्हणजे मी चालवतो आहे. वडील, मी 14 वर्षाचा होतो त्यावेळी वडील ऑफ झाले, त्यानंतर ही शाळा मी चालवतो आहे स्वतः. त्यानंतर मी आता 150 मूर्त्या बनवतो आहे.
ज्यामुळे माझ्याकडे POPच्या मूर्त्या 30-35 मूर्त्या POPच्या आहेत. 100-125 मूर्त्या मी मातीच्या बनवतो. मातीकाम मी जूनमध्ये चालू करतो, 10-12 तारीखला. त्यानंतर कलरकाम मी एक 15-20 दिवस अगोदर चालू करतो पेंटिंग काम. अजून माझं मातीकाम चालू आहे. एक 2 दिवसामध्ये संपेल मातीकाम. त्यानंतर पेंटिंगला सुरुवात होईल. आता थोडी झालेलीच आहे, पण 8 दिवसानंतर पूर्ण मूर्ती आपल्या तयार असतील इथे सर्व.
तुम्ही अगदी छोट्यात छोट्या पासून अगदी मोठ्यात मोठ्या, आता ही जी मूर्ती घडवताय ती किती फुटाची आहे आणि ती स्वतः देखील तुम्ही हत्ती बनवले, त्याला किती वेळ लागतो एक मूर्ती बनवायला?
हां. हां. हां, माझ्याकडे छोटी छोटी मूर्ती 1.5 फुटाची आहे आणि मोठ्यात मोठे 5.5. ही जी मूर्ती आहे ही सर्वात इथे मोठी मूर्ती आहे. ही पेठवडगाव इथली सार्वजनिक मूर्ती आहे. हिला वेळ म्हणजे असं मी कंटिन्यू करत नाही तिला, हत्ती असल्यामुळे सुकवत सुकवत थोडं थोडं स्टेप देत करावं लागतं आहे. मग ह्याला जवळ अंदाज झाला तरी 15 दिवस पूर्ण लागतं आहे. 15 दिवसामध्ये मूर्ती तयार होते. आता ही लास्टच्या टप्प्यात आलेली आहे, होऊन जाईल आता आजच्या दिवसामध्ये ही पूर्ण फायनल होईल.
आपण आता बघितलं तर मूर्तींच्या ज्या मागण्या आहेत, जी गणेश भक्तांकडून केल्या जातात, त्या काळानुरूप बदलत चालल्या आहेत.
हां.
तुमच्याकडे कुठल्या कुठल्या गणेश मूर्तींची जास्त मागणी असते आणि ती कशा त्याचा पुरवठा तुमच्याकडून केला जातो?
हां, माझ्याकडे POPच्या पण मोठ्या मूर्त्या मागतात. मातीचे जास्तीत जास्त प्रमाणात मातीच्या मूर्त्या माझ्याकडे मागतात. आपल्याकडे जास्तीत जास्त वैभववाडीमध्ये जास्त मातीच्या मूर्त्या मीच बनवतो इथे, नाहीतर POPच्या मूर्त्या असतात इकडे.
तुम्ही वयाच्या 14व्या वर्षापासून ही कला जोपासला आहात.
हो, हो. हं.
या कलेबद्दल काय सांगाल? कशी अंगीकारले तुम्ही ही कला आणि उत्तरोत्तर यात कशी प्रगती होत गेली?
हां. हां, लहानपणापासून माझे आजोबा, वडील बनवायचे, त्यांचं बघून बघून असं हे शिकलो. ज्यावेळी मी केलं त्यावेळी मला काहीच एवढं जास्त जमत नव्हतं माझ्या वयाच्या मानाने, म्हणजे जमत नव्हतं, पण केलं. मला लोकांनी पण जे मूर्ती पहिल्या होत्या त्यांना वाटलं होतं की हा बनवेल की नाही मुलगा, ते वडील ऑफ झाल्याच्यानंतर तरी पण लोकांनी विश्वास ठेवून त्या वर्षी माझ्याकडून नेल्या आणि एक 4-5 वर्षानंतर मी माझी याच्या शाळेमध्ये जाऊन बघायचे मूर्त्या कशा बनवतात, त्याच्या शाळेमध्ये जाऊन बघायचे, असं बघून बघून त्यांचं सगळ्यांचं शिकलो आहे, म्हणजे थोडं म्हणजे माहिती घेतली.
आता आधुनिक युग आलेलं आहे. या युगात ज्या नवीन ट्रेंड येतोय त्या ट्रेंडचा तुम्ही अभ्यास कसा काय पद्धतीने करता आणि तशा मूर्त्या तुमच्याकडे मागण्या केल्या जातात का आणि त्या जर मागण्या केल्या जात असतील तर त्या कशा पद्धतीने घडवल्या जातात?
हां, हां. हां. हां, आपल्या कोकणामध्ये तर आपल्या रेग्युलर मूर्त्या चालतात, पण कोल्हापूर साईडच्या माझ्याकडे ज्या मूर्त्या आहेत त्यांचे असे शिल्प टाईप मूर्त्या असतात. आता उदाहरणार्थ हा जर मूर्ती बघितली तर एक शिल्प टाईप आहे, ती एक मूर्ती शिल्प टाईप आहे. हे माझ्याकडून बनवून घेऊन जातात. शिल्प टाईप त्यांना मूर्त्या लागतात, म्हणजे एक याला वन कलर आहेत, याला एक कलरमध्ये बनल्या जातात टेक्चरमध्ये.
आपण आता बघितलं तर महागाई देखील वाढलेली आहे. याचा परिणाम तुमच्या या कलेवरती किंवा ह्या मूर्तिशाळांवरती होतोय का? आणि त्याचा परिणाम ग्राहकांना तुम्ही ज्यावेळी मूर्ती देताय त्यावेळी ग्राहकांकडून त्याचा कसा का प्रतिसाद मिळतोय वाढलेल्या या महागाई संदर्भात?
नाही, लोकं आपल्या कोकणातले लोकं तर गणपतीसाठी तर पैसे किती सांगितलं तरी काही कमी जास्त करत नाही. आपण जर बोललो बा याची मूर्तीची किंमत 5,000 रुपये आहे, देतात. असं काय नाराज होत नाही लोकं. आणि आम्ही पण जास्त नाही जास्त घेत. आम्ही 2 फुटाच्या मूर्तीला मी 2-2,500 रुपये घेतो. मी 2 फुटाच्या मूर्तीला मातीच्या. POPची मूर्ती मी 1,500-1,600ला देतो आणि मातीची मूर्ती 2,200-2,300ला देतो 2 फुटाची.
आता महागाई वाढली, त्याचा परिणाम ह्या याच्यावरती झाला आहे का?
नाही, मला वाटत नाही तेवढंसं. म्हणजे काय माती महाग झाली, कलर महाग झाला, असं काय वाटत नाही.
मग बाजारामध्ये
हां, फक्त एवढीच मातीच्या मूर्ती बनवल्यामुळे मेहनत घ्यावी लागते एवढंच. 3 महिने आम्हाला कंटिन्यू 3 महिने हे काम, पण महागाई असं काय वाटत नाही मला तरी. माती एक 10 रुपये जरी वाढले तरी हे आम्ही 100 रुपये एका मूर्तीला वाढवतच असतो दरवर्षी. मग ते काय मातीला 10 रुपये वाढतात, कलरला एक 20 रुपये वाढत असतील, एक 30 रुपये, पण आम्ही 100 रुपये वाढवत असतो दर दिवशी वर्षी. म्हणजे यावर्षी 2000 असेल तर पुढल्या वर्षी आम्ही 2100 करतो, त्याच्यानंतर 2200 करतो. पण लोकं अशी नाराज नाही होत की विचार मला आजपर्यंत कुणी बोललं नाही की एवढे वाढले कसे पैसे, आजपर्यंत कोणी बोलले नाही. जे सांगितले ते लोकं देतात माझ्याकडे तरी. एकही माणूस असा भेटला नाही की बाबा जास्त सांगतोस, दुसरीकडे एवढे आहेत, तुझ्याकडे एवढे आहेत, असं कोणी बोललेलं नाही अजून.
आपण जर पाहिलं तर आता मोठ्या प्रमाणावरती प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांची मागणी वाढली झालेली आहे आणि ती पर्यावरणाला कुठेतरी हानिकारक आहे.
हां, हां. हानिकारक आहे, हानिकारक आहे.
त्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल आणि काय सांगाल गणेश भक्तांना?
हां, म्हणजे मातीची मूर्ती ही बेस्टच आहे माझ्या एक मूर्तिकार म्हणून मी सांगू शकतो. पण POPची मूर्ती जर आता प्लॅस्टर ऑफ पॅरिस जर बंदी जर समजा केली तर लोकांना पूजेला मूर्ती मिळताना मुश्किल होईल. कारण आमच्या ज्या पिढीतले लोकं आहेत ना, ते मूर्तिकार बनवत नाही मूर्ती मातीची. ते POPच्या मूर्त्या घेऊन येतात आणि पेंटिंग करतात आणि विकतात. मी स्वतः 3000 मूर्त्या विकतो दरवर्षी कच्च्या. पेनवरून मूर्त्या मी घेऊन येतो आणि मी स्वतः कच्च्या मूर्त्या आपल्या तालुक्याला देतो, जिल्ह्याला पुऱ्या. त्यामुळे POPला मागणी 3000 मूर्त्या बनवायच्या म्हटलं तर आताची मुलं म्हणजे माझ्यापेक्षा लहान असतील किंवा मोठी असतील ते कमी आता झालेत. कारण साचा मिळणं अवघड झालं आहे. कारण हाती मूर्तिकार बनवत नाही किंवा पहिले आमचे मालवणमध्ये सुकळवाडीमध्ये पालकर, नांदसकर, परब हे मूर्तिकार होते, ते आता नाही आहेत, ते ऑफ झाले. त्यामुळे आता मूर्त्या कोण साचा मारत नाही. तयार मूर्ती आणतात, फिनिशिंग करतात, पेंटिंग करतात आणि कलर करून देतात. त्यामुळे मातीचं काम करणं हे चांगलं आहे. आपली एक कला आहे, ती जोपासली पाहिजे लोकांनी.
तरुणांना काय संदेश द्याल या माध्यमातून?
असं माझं. हां, तरुणांना सांगायचं एवढंच की माझ्या मते म्हणजे जे त्यांची प्रत्येकाच्या अंगी काही नाही काही नाही कला असताच, बरोबर. ते काहीतरी कलेचा वापर करा, म्हणजे असंच उगीच काहीतरी करत राहण्यापेक्षा ते काहीतरी आपल्याला जी कला असेल ते कलेत तुम्ही हे करा, महत्त्व द्या.
कलेचा हा वारसा केवळ जपणं नाही, तर पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणंही तितकंच महत्त्वाचं असतं. मेस्त्री कुटुंब हे त्यांचं उत्तम उदाहरण आहे. अशा कुटुंबाकडूनच आपली संस्कृती आणि परंपरा जिवंत राहते.
तरी आपण पाहिलं तर अगदी आपण त्या संपूर्ण कुटुंबासोबत संवाद साधला. कला जोपासली आहे, कलेत त्यांनी कुठलीही तडजोड केलेली नाही. अगदी गणेश भक्तांना ज्या ज्या मूर्त्यांची मागणी केलेली आहे त्या त्या मूर्त्यांची त्यांनी पूर्तता केलेली आहे आणि दरवर्षी यांच्या मूर्तिशाळेमध्ये गणपतींची वाढ होत आहे. अगदी लहानात लहान मूर्तीपासून अगदी मोठ्यात मोठ्या मूर्त्या देखील ते बनवतात आणि अगदी सुबक मूर्त्या त्यांच्या या चित्रशाळेत आहेत. याचं कारण म्हणजे ते जी कला आहे आपली, ती आपली कला ते अगदी मन लावून जोपासत आहेत. अगदी वयाच्या 14व्या वर्षापासून अमोल ही आपली कला सांभाळत आहेत. त्यांच्या पत्नी त्यांना साथ देत आहेत, आई आहे आणि त्यांचा छोटा चिरंजीव देखील आता त्यांच्या पाठोपाठ त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्या कलेच्या क्षेत्रात उतरत आहेत. आणि अगदी पाहिलं तर हे मेस्त्री कुटुंब आपल्या कलेचा जो वडीलपार्जित जो वारसा आहे तो अगदी प्रामाणिकपणे जपतायत. कलेत कुठलीही तडजोड त्यांच्याकडून केली जात नाहीत. अशाच पद्धतीच्या चित्रशाळेत आपण वेगवेगळ्या चित्रशाळांमध्ये भेटी देणार आहोत. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकणसाद live.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.